महाराष्ट्र राज्याचे महामहिम राज्यपाल सी पी राधाकृष्णन व महाराष्ट्र राज्याचे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे यांनी निवेदन देऊन भाजप आमदार नितेश राणे यांच्यावर विधानसभा निवडणूक लढविण्याची आणि वादग्रस्त वक्तव्य करण्यावर बंदी घालण्याची मागणी केली आहे. यावेळी महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजेश खरे, संकेत गाडे उपस्थित होते. तसेच दिनांक दहा दहा दोन हजार चोवीस रोजी तीव्र स्वरूपात आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार नितेश राणे यांनी गोपनीयतेची शपथ राज्य घटनेला साक्षी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये लोकप्रतिनिधी असताना त्यांनी वारंवार मुस्लिम समाजाला लक्ष्य केले असल्याचे निदर्शनास आले आहे, असे निवेदनात म्हटले आहे. राज्यात हिंदू मुस्लिम दंगल घडविण्यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू असल्याचे जनतेतून बोलले जात आहे. त्यामुळे त्यांनी राज्यातील अनेक जिल्ह्यात जाऊन मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या जातील अशी वक्तव्य केली आहेत. त्यामुळे लोकप्रतिनिधी असताना नितेश राणे घटनेत नमूद केलेल्या अटींचे उल्लंघन करून वादग्रस्त वक्तव्य करीत आहेत. नितेश राणे यांचे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अमरावती जिल्ह्यातील भाषण तपासावे आणि त्यांच्यावर तात्काळ निवडणूक लढविण्यास बंदी घालावी आणि त्यांच्या वादग्रस्त बोलण्यावर बंदी घालावी या मागणीसाठी महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येणार आहे.
नमस्ते, मी किरण साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्ष प्रमुख. आज आपल्या माध्यमातून मला मुस्लिम समाजाला एक आव्हान करायचं आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये आर एस एसनं सोडलेलं एक पिल्लू आहे आणि त्या पिल्लाचं नाव आहे नितेश राणे. खरं तर या नितेश राणेला उलट टांगून हाणलं पाहिजे की या राज्यामध्ये हा लोकप्रतिनिधी असताना जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून हिंदू मुस्लिम दंगल घडवण्याचा प्रयत्न करीत आहे. काल परवा एकोणतीस तारखेला त्यानं मुस्लिम समाजाबद्दल अतिशय वादग्रस्त असं वक्तव्य केलेलं आहे. मुस्लिम समाजाच्या भावना भडकवण्याचं काम या ठिकाणी नितेश राणे या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करीत आहे. या ठिकाणी त्यांनी एकोणतीस तारखेला सांगितलं की टिंबटिंब मी मारली आणि त्यांची आवाजच गेला. ही संस्कृती भारतीय जनता पार्टीची आहे की आर एस एसची आहे, याचा खुलासा या ठिकाणी आर एस एसनं आणि भारतीय जनता पार्टीने केला पाहिजे. आणि त्याच उपर ते वक्तव्य करत असताना तो म्हणतोय की काय लोक मस्जिदमध्ये बसून भडवे मला शिव्या घालत असतील. मुस्लिम समाजाच्या बद्दल एवढा द्वेष या भारतीय जनता पार्टीच्या मनामध्ये काय किंवा या आर एस एसच्या मनामध्ये काय आहे याचा खुलासा यांनी केला पाहिजे. अरे हिंदुत्व हा काय तुम्ही ठेका घेतलेला प्रश्न आहे का? माझा प्रश्न आहे भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला की हे पिलावर तुम्ही कशासाठी सोडले? जातीपातीचं राजकारण करायचा तुमचा अजेंडा हा सर्व महाराष्ट्रातील जनतेच्या समोर आलेला आहे. परंतु राज्यघटनेमध्ये, लोकशाहीमध्ये आपल्या राज्यामध्ये आणि या देशामध्ये घटनेमध्ये नमूद केलंय की एखादा लोकप्रतिनिधी जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणार नाही, जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल अशी वक्तव्य करणार नाही, अशा प्रकारचं बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलेलं राज्यघटनेमध्ये तरतूद असताना हा नालायक आमदार मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये नेहमीच बोलत असतोय. म्हणून त्याचं या ठिकाणी येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्याला निवडणुकीपासून परावृत्त केलं पाहिजे, त्याला निवडणुकीवरती बंदी घातली पाहिजे, अशा प्रकारची मागणी महाराष्ट्र विकास सेना पक्षाचा पक्षप्रमुख या नात्यानं राज्यपाल आणि विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे केलेली आहे. आणि याच मागणीसाठी येत्या दहा ऑक्टोबरला आझाद मैदान या ठिकाणी मंत्रालयासमोर तीव्र स्वरूपात आंदोलन करणार आहोत. तरी मुस्लिम समाजाला माझं नम्र आव्हान आहे की आपण या आंदोलनामध्ये आणि या बांडगुळाला निवडणुकीपासून रोखण्यापासून आपण सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं ही विनंती आणि हे आव्हान तुम्हाला महाराष्ट्र विकास सेना पक्षाचा पक्षप्रमुख या नात्याने करतोय. धन्यवाद. आपण याल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.